रोज रोज पोळी भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज आपण ही झणझणीत रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तोंडाची चव वाढवणारी आणि अस्सल मराठमोळी रेसिपी आहे ही. तर महाराष्ट्रात फेमस आहे मिरचीचा ठेचा. हिरव्या मिरचीचा ठेचा हे सगळ्यांनाच आवडते आणि तोंडी लावायला व भाकरीची चव वाढवायला हे खूप मस्त आपली रेसिपी आहे मिरचीचा ठेचा. तर चला शून्य मिनिटातच आपण सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी सगळ्या मिरच्या आपण व्यवस्थित धुवून घेतल्या आहे, त्याच्या सगळ्या आपल्या मुक्या काढून घेतलेल्या आहे मिरच्याच्या आणि इथे कोथिंबीर धुवून घेतलेला आहे आणि इथे मी कढईमध्ये तेल टाकत आहे. आपल्याला एक चमचा तेल घालायचा आहे, त्यात जिरा मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. मस्त तडतडलं की आपल्याला त्यात लगेच लसूण घालायचं आहे आणि करपवायचं नाही आहे. पण हे स्टीलची कढई आहे म्हणून तुम्हाला असं वाटत असणार खूप गरम झालेलं आहे म्हणून तेल, पण ते तसंच धुवा निघते. आणि इथे मी अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मस्त बारीक करून आणि इथे आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत आणि व्यवस्थित इकडून तिकडून परतून घ्यायचं आहे. आणि मिरच्या खूप चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजे, नाहीतर मग ठेचा खूप तिखट तिखट वाटतो. तर मिरच्या व्यवस्थित सगळीकडनं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचा रंग बदलेपर्यंत आणि त्याची खव जोपर्यंत आपल्या नाकात घुसत नाही तोपर्यंत भाजायचा आहे. इथे मी एक मुठ्ठी शेंगदाणे घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित मस्तपैकी असं भाजून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता मिरच्या थोड्याच वेळात आपल्या भाजायला सुरुवात केलेल्या आहेत मस्तपैकी आणि सुंदर असा टेक्स्चर आलेला आहे. इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायचं आहे चिरून आणि व्यवस्थित इकडून तिकडून आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर ठेचा म्हणलं की आपल्याला महाराष्ट्राचा एक असा वेगळाच पदार्थ आपल्याला आठवतो आणि खूप झणझणीत पदार्थ आहे हा. तर भाकरीसोबत एवढा टेस्टी वाटते ना. आधीचे लोक काय करायचे, कांदा घ्यायचे आणि मिरचीचा ठेचा घ्यायचे आणि भाकरी घ्यायची आणि शेतात जायचे. तर चला तेच पद्धत आपण आपल्या घरात पण करू शकतो, आता सगळ्यांनाच येऊ शकते, एवढी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर इथे व्यवस्थित सगळीकडनं मी सगळं मिरची, कोथिंबीर, लसूण आणि आपला शेंगदाणा हे सगळं व्यवस्थित मी भाजून घेतलेलं आहे. थंड झाल्यावर आपल्याला असं तांब्याच्या साहाय्याने आपल्याला असं ठेचून घ्यायचं आहे. ठेचा म्हणल्यावर याला मस्तपैकी ठेचायचं आहे. तर आता खलबत्ता नसलाच कुणाकडे तर ही पद्धत खूप सोपी आहे. आणि जर असा गोल तांब्या पण नसला तुमच्याकडे तर मी आणि दुसरी पद्धत सांगितली आहे यामध्ये. तर आपल्याला जे छोटा खल असते ना ते वापरून पण आपण याला करू शकतो. मी पुढं दाखवतेच तुम्हाला, पण तांब्याने लवकर होते, फास्ट होते, तरी पण मी तुम्हाला दाखवत आहे. बघा हे छोटा जो आपण चाय बनवायला आपण जो अद्रक कुटतो किंवा इलायची कुटतो त्याचा तो वापर करून आपण इथे बारीक करणार आहोत. तर मी दोन्ही पद्धत दाखवली आहे, तुम्हाला जे सिंपल व सोपी वाटेल ते करा तुम्ही. तर खलसुद्धा मोठा असला ना खूप लवकर ठेचा होतो तयार आणि व्यवस्थित मस्तपैकी आपल्याला ठेचून घ्यायचं आहे ठेच्याला. तर इथे जास्ती पण बारीक करायचं नाही किंवा तुमच्याकडे ही पण अवेलेबल नसेल तर तुम्ही काय करू शकताय, मिक्सरला असा अधूनमधून फिरवू शकताय, म्हणजे पूर्ण बारीक करायचं नाही, तर असाच टेक्स्चर राहिला पाहिजे. पण मिक्सरपेक्षा ना आपण ठेचा ठेचलेलाच बरा असतो. तर रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तिखटसुद्धा होत नाही हा ठेचा, खूप चवीला असा लागतो. आणि जर सबस्क्राईब केलं नसणार चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर नक्की करा आपल्या महाराष्ट्रीयन रेसिपीसाठी. कमेंटसुद्धा करा की तुम्ही कशा प्रकारे ठेचा करताय, तुम्ही याच प्रकारे करताय की अजून काही नवीन पद्धत आहे, नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.